सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
नमस्कार. येळकोट येळकोट जय मल्हार. उद्या या सोन्याच्या भूमीमध्ये, खंडेरायाच्या जेजुरीमध्ये महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार यांची जाहीर सभा येणाऱ्या 2025च्या जेजुरी नगर परिषदेच्या निवडणुकीसंदर्भात होणार आहे. उद्या ही तोफ, महाराष्ट्राचा बुलंद आवाज जेजुरीतून गरजणार आहे. आपल्याला विनंती आहे की आपण सर्वांनी उद्या दादांच्या सभेला मोठ्या संख्येने येऊन दादा सर्व जेजुरीकरांना संबोधित करणार आहेत. कृपया आपण वेळात वेळ काढून उद्याच्या सभेला यावे, ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने विनंती.